नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या वेळेत महाराष्ट्रात वातावरणात अचानक बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. बंगालच्या उपसागरामध्ये जे काही तीव्र वादळ निर्माण झाले होते, आता हे वादळ विदर्भाच्या उत्तर भागात आणि उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश या भागामध्ये सध्या स्थितीला अर्थात सायंकाळपासून हे वादळ या भागात सक्रिय असणार आहे. तर या वादळाचा परिणाम तसेच अरबी समुद्राकडून येणारे बाष्पयुक्त वारे महाराष्ट्रामध्ये आज सायंकाळपासून काही भागात मध्यम जोरदार, काही भागात हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागात जोरदार पावसाचा अंदाज देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटकच्या किनारपट्टीकडे मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. तमिळनाडूच्या दक्षिणेकडे हलका मध्यम राहील. तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि गोवा राज्याचा परिसर या भागात ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, भुवनेश्वर, धनबाद, कोलकाता इकडे हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभाग, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या भागात जोरदार पावसाचा अंदाज असून विदर्भाच्या काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया दक्षिण पश्चिम महाराष्ट्रापासून. तर दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा जामगाव, कुरुळबेलाटी, मोल इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. पंढरपूर, खर्डी, मौद बुद्रुक, भालवानी, वेलापूर, अकलूज, करकमलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. शेतबल, अंगार, मोल, अरणगाव, कुरुवाडी, बेमले, टेंभुर्णी जोरदार पावसाचा अंदाज राहील. वडला, तांदवाडीला हलका मध्यम राहील. बेलाहाटी, सोलापूर, मंगरुळी, मंद्रुप इकडे हलका मध्यम राहील. वलसंग, अक्कलकोट आणि मुष्टी, नलदुर्ग, होटीला मध्यम पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान राहील. बार्शीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. खोंडे, सेल्सेस, करमाळा, भिगवण, केटूर, बेकोंडळ इकडे मध्यम पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता दागलपूर, बिलरजत आणि सांगली, मालगाव, देसिंग हलका मध्यम पाऊस राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड या भागात सायंकाळच्या दरम्यान राहील. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ इकडे हलका मध्यम पाऊस राहील. कोल्हापूर जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी किनी, कोडाली, कोल्हापूर, मलकापूर, कोकरूड, निपाणी, चिकोडी, गारगोटी इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे.
कराड, कडेगाव, विटा इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच माखनजण, लोटे, चिपळूण, सातारा आणि खेड, प्रतापगड, वाई इकडे सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात मध्यम पावसाचा अंदाज राहील. लोणार, नांदल, फलटण, बारामती हलका मध्यम पाऊस राहील. आणि तसेच पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता कडेगाव, दौंड आणि कर्जत, कुलधरण, श्रीगोंदा मध्यम पावसाचा अंदाज राहील. पुणे, लोणी, कालभोर आणि पुनावले, आळंदीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये पावसाचा अंदाज लवासा, जीटे, सौंदगर, शिरगाव, कळवण, आंबे, नागोठाणा जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे सायंकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज चोंडी, पेण, पिंजारी, अलिबाग हलका पाऊस राहील. शिरोळ, कोपली, कसमतला मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागात कर्जत, कुसर, पेठ, नरेल, पनवेल मध्यम स्वरूपात येईल. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, मीरा भाईंदर, पालघरचा बहुतांश परिसर हलका मध्यम पाऊस राहील. घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाज आहे. आंबेगाव, मुरबाड, बदलापूर, कल्याण, डोंबिवली, खडवाली, शहापूर, क्षेणवा, सम्राट, गुंडा, इगतपुरी, मुनगाववाडीवरे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच अहिल्यानगरकडे अहिल्यानगर आणि राळेगाव, सुरेगाव, जामखेड, काडाष्टीला हलका मध्यम पाऊस राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिकमध्ये नाशिक, सिन्नर, तिडे डुबरे, निफाड, लासलगाव, पाटोदा, मनमाड, वणी, डडांबे, चांदवड मध्यम हलका पाऊस राहील. सटाणा, औटी, मालेगावला हलका मध्यम राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे नवापूर, विसरवाडी, अंमली, कोकसाने, नंदुरबार, रनाला, शहादा, अक्कलकुवा हे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे मालगाव, असोल, खेटिया मध्यम स्वरूपात राहील आणि दिवी, दुसाने, चिमटा आणि नांद्राणे, धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे भालवाडी, वाजेपूर, चोपडा, आव्हाड, आडगाव मध्यम स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, वडगोपाजरा, पौर, जामनेरला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, सणस, पिंपरी, एलगुप्पा, देवगाव, कन्नड, हतनूरला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर जालना जिल्ह्याकडे जालना, बदनापूर, देऊळगाव राजा, दाभोडी, हंसाबाद, सिल्लोड, भोकरदन मध्यम पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या या भागात राहील. बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. बीड, करकंब, यलम, जवसाला हलका पाऊस राहील. आणि धाराशिवकडे पावसाचा अंदाज बघितला असता कळंब, मासा, तारकेटभूम मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि धाराशिव, कामेगाव, बेंबलीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. लातूरलाही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिमलाही ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. वाशिम जिल्ह्यामध्ये परतूर, महसूल, मंगरुळपीर, कडचणा, खेडा हलका पाऊस राहील. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे रिसोड, लोणार, बीबी, चिखली, किडाणा, बुलढाणा, मोताळा, खामगाव हलका पाऊस राहील. अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा इकडे ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्यात उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर, भद्रावती, मोरली, कोटवाडा, चारपैकी हलका पाऊस राहील. आणि गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. एटापल्ली, भामरागड, पासेवाडा, सुंदरा तसेच कापसी, पंकजनूर या भागात मध्यम हलका पाऊस राहील. देसिंग, दिगोरी, किमटे, मेदा, मार्कासा मध्यम पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, आर्वी, वडाणा, लाडगड हलका पाऊस राहील. आणि नागपूर आणि गोंदिया जिल्ह्याकडे, भंडारा जिल्ह्याकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नागपूर, हिंगणा, पाचगाव, धामणा, डोरली, कमलेश्वर मध्यम स्वरूपात राहील.
कामठी, वाघोली, पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी, बडेगाव, बेचवा, संसरलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्यात भंडारा, वर्धी, चिखली, मौदा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बार्शी, धर्मपुरी, असोली, कंधारे, खरबसरलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिवरा, सांगझरी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोपरवाई, निपाणी, डोंगरी, वारासिवनी, बालाघाटलाई अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. तर सायंकाळच्या दरम्यान या पावसाचा अंदाज राहील. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या कोणकोणत्या विभागात राहील? तर कोकण विभागात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक इकडे मध्यम हलका पाऊस राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सातारा, कोल्हापूरला ढगाळ स्थिती राहील. सोलापूरला तुरळक ठिकाणी हलका पाऊस राहील. लातूर, बीड, श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. जळगाव, धुळे, नंदुरबारलाही हलका पाऊस तुरळक ठिकाण राहील. तसेच बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला हिंगोली ढगाळ वातावरण राहील. वाशिमलाही हलका मध्यम राहील. बुलढाणा, अकोला, अमरावतीला हलका मध्यम पाऊस राहील. वर्धा, यवतमाळलाही हलका मध्यम राहील. चंद्रपूर, गडचिरोलीलाही ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया हे मध्यम पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान राहील. तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या कोणकोणत्या विभागात राहील? तर मध्यरात्रीच्या दरम्यान महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती आणि पावसाचा अंदाज सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, नाशिकचा पश्चिमी परिसर, जळगाव, धुळे, अकोला, नागपूर आणि भंडारा, गोंदिया इकडे हलका मध्यम पाऊस मध्यरात्रीच्या दरम्यान असून महाराष्ट्राच्या इतर भागात बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाज कोकण विभागातच हलक्या मध्यम सरींचा अंदाज असून विदर्भात नागपूर, भंडारा आणि जळगाव, धुळे इकडे हलका मध्यम राहील. तसे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.